आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन वडूज मध्ये पैगंबर जयंती उत्साहात साजरी इथे इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंती इदे मिलाद उत्साहात साजरी करण्यात आली त्यांनी मुल्ला मज्जे ट्रस्ट व मुस्लिम समाजातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते मुला मस्जिद अहले सुन्नत तवल जमात मध्ये भक्तिमय वातावरणात मस्जिदचे मौलांना मोहम्मद इक्बाल रजा यांनी धार्मिक तक्रीर प्रवचन केले मोहम्मद पैगंबरांविषयी माहिती दिली यावेळी वडूजमधील अबालवृद्ध ज्येष्ठ व तरुण वर्ग महिला व बाल गोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी ईद निमित्त पंचवीस मुलांनी मुस्लिम धर्मातील पवित्र कुराण शरीफमधील आयत व सुरे पठण केले या प्रसंगी व्याख्याने नाथ शरीफ बयानात सादर करण्यात आली यावेळी हजरत सिद्धीलाल शाहबाबा दर्ग्यात सलाम पठाण चादर शरीफ व ग्रंथ करून सर्वांसाठी दुवा मागण्यात आली सर्व मुलांना मुल्ला मस्जिद ट्रस्टतर्फे भेटवस्तू देण्यात आल्या यावेळी सर्व मुस्लिम समाज बांधव यांची प्रमुख उपस्थिती होती कार्यक्रमास उपस्थितांचे ट्रस्टचे अध्यक्ष जावेद मुल्ला यांनी स्वागत केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ख्वाजा गरीब ग्रुप हजरत सिद्धीलाल शाह उरुस कमिटी के जी एन ग्रुप रजा ग्रुप यांनी परिश्रम घेतले यावेळी मुस्लिम समाजाचे सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान बाजारपटांगणामध्ये मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं सरबत वाटप करण्यात आले वडूच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोलवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त होता गणेशोत्सव व ईदे मिलाद कार्यक्रम एकाच वेळी आल्या कारणानं प्रशासनाच्या आव्हानास प्रतिसाद देऊन यावेळी वडूर शहरातून काढण्यात येणारी पैगंबर जयंती मिरवणूक रद्द करून सर्व कार्यक्रम मुला मस्जिद अहन्नत वल जमात मस्जिदमध्ये मध्ये घेण्यात आली तिथे सामाजिक सलोखा राखत हिंदू बांधवांनी मस्जिदमध्ये मध्ये येऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचश्या सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर